Pen अर्बन बँकेच्या ठेवीदारांचं आंदोलन सुरू आहे. कर्जतच्या टिळक चौकात ठिय्या मांडलाय. 1.5 लाख ठेवीदार ठेवीपासून वंचित आहेत. विमा संरक्षण देण्याची ठेवीदारांची मागणी आहे. पुढील 10 दिवसात ठोस उपाययोजना न केल्यास आत्महत्या करण्याचा इशारा देण्यात आला.
पैसे आमच्या हक्काचे, बापाचे, पैसे आमच्या हक्काचे, आमच्या ठेवी सव्याज आम्हाला मिळाल्याच पाहिजे.
लक्ष देण्यासाठी 3 दिवस आम्ही हे आंदोलन करणार आहोत. 3 दिवसात जर हे आंदोलन जर दखल घेतली नाही तर त्यानंतर आम्ही साखळी उपोषण करणार आहोत. साखळी उपोषण दखल घेऊन जर मागणी मान्य केली नाही तर आम्ही बेमुदत आमरण उपोषण करणार आहोत. बेमुदत आमरण उपोषण करून सुद्धा जर शासनाने आमच्या आंदोलनाची दखल जर घेतली नाही तर मी स्वतः पोलीस संघटनेचा प्रदेश उपाध्यक्ष या ठिकाणी 20 प्राशन करून आत्महत्या करणार आहे.
आमची मुख्य मागणीपैकी आमचे 1,58,280 ठेवीदार आहेत, त्यांना 6% दराने सगळ्यांना परत ठेवी भेटल्या पाहिजेत. त्याचप्रमाणे 5 लाखाचं विमा कवच जे नवीन कायद्याच्या तरतुदीनुसार करण्यात आलेलं आहे ते सर्वांना भेटलं पाहिजे.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.